बिहारमध्ये सध्या राजकीय धुरळा पाहायला मिळतोय. उद्या बिहार विधानसभा निवडणुकीसाठीचं पहिल्या टप्प्यातलं मतदान होणार आहे. अकरा नोव्हेंबरला दुसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडणार आहे आणि चौदा नोव्हेंबरला विधानसभेचा निकाल लागणार आहे. बिहारमध्ये सगळ्याच पक्षांसाठी ही राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. बिहारचा गड जिंकण्यासाठी भाजपने जोरदार फिल्डिंग लावली आहे. पंतप्रधान narendra modi, केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या सभांचा धडाका आपल्याला पाहायला मिळाला. या सगळ्या विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत जंगलराज हा शब्द पुन्हा एकदा केंद्रस्थानी आला. पंतप्रधान narendra modi, केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी जंगलराज या शब्दाचा वारंवार उल्लेख करून विरोधकांवर, खास करून राजदवर निशाणा साधला. पंतप्रधान narendra modi यांनी समस्तीपूरच्या सभेत फिर एक बार एनडीए सरकार असा नारा देत बिहारची जनता जंगलराजवाल्यांना दूर ठेवेल असा विश्वास व्यक्त केला. तर दुसरीकडे मुझफ्फरपूरच्या सभेत केंद्रीय गृहमंत्री amit shah असं म्हणाले की जंगलराजवाले आता कपडे, चेहरा, वेश बदलून लोकांमध्ये येत आहेत. राजकारणामध्ये अनेकदा असे काही शब्द प्रचलित होतात की ज्यामुळे एखाद्या राजकीय नेत्याची ओळख तयार होते. बिहारमध्ये जंगलराज हा शब्द कसा आला याची एक रंजक गोष्ट आहे. बिहारच्या राजकारणात जंगलराज हा शब्द राजदचे प्रमुख laluprasad yadav आणि त्यांची पत्नी राबडी देवी यांच्यावर टीका करण्यासाठी वापरला जातो. आता जंगलराज हा शब्द बिहारच्या राजकारणात कसा आला, पहिल्यांदा कोणी वापरला, हेच आजच्या भागात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल vivek. बिहारमध्ये एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच या काळात laluprasad yadav यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय जनता दलाचं सरकार होतं. साधारणपणे अठ्ठावीस वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. चारा घोटाळा उघडकीस आला आणि त्यामुळे पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी laluprasad yadav यांना राजीनामा द्यावा लागला. पण राजीनामा देण्यापूर्वी त्यांनी राज्याची सूत्र त्यांची पत्नी राबडी देवी यांच्या हातात सोपवली. आता चारा घोटाळा उघडकीला आल्यानंतर बिहारमध्ये राजकीय भूकंप आला. सगळी राज्य यंत्रणा ठप्प झाली आणि नेमकं त्याच वर्षी जोरदार पाऊस झाला आणि पाटणा शहरात पूर आला. अनेक ठिकाणी पाणी साचलं, अनेक वस्त्यांमध्ये, अनेक घरांमध्ये पाणी गेलं. पाटण्यातील चिखल आणि घाण याने मोठी समस्या निर्माण झाली. एकूणच पाटण्यातील आणि बिहारमधली सगळी परिस्थिती पाहता पाटणा उच्च न्यायालयाने खरा नरक असा शब्द वापरला. तुटून पडलेल्या नाल्यांकडे लक्ष वेधत कृष्णा सहाय या सामाजिक कार्यकर्त्याने पाटणा उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली.
न्यायमूर्ती बी पी सिंह आणि न्यायमूर्ती धरमपाल सिन्हा यांच्याकडे ही केस होती आणि या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान पाटणा उच्च न्यायालयाने असं मत व्यक्त केलं की बिहारमध्ये राज्य सरकार वगैरे असं काही अस्तित्वात नाहीये, तर जंगलराज आहे. मुठभर भ्रष्ट नोकरशहा प्रशासन चालवतायत, हे न्यायालयाचं तोंडी निरीक्षण होतं. राज्यात जंगलराजपेक्षा सुद्धा वाईट परिस्थिती आहे आणि न्यायालयाच्या आदेशांचा किंवा लोकहिताचा कोणताही विचार केला जात नाही असं सुद्धा खंडपीठाने म्हटलं. त्यानंतर दोन हजारच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने जंगलराज हा शब्द वापरून laluprasad yadav यांच्यावर टीकेची झोड उठवली. मात्र त्यावेळी laluprasad yadav यांनी आपल्या राजकीय चातुर्याने हा शब्द विरोधकांवरच उलटवला. आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. बिहारमध्ये laluprasad yadav यांचं महत्त्व काहीसं कमी झालंय. त्यांचा मुलगा tejaswi yadav सध्या राजकीय मैदानात आहे. आता सुद्धा भाजपने विरोधकांवर, खास करून राजदवर टीकेची झोड उठवली आहे. राजदसाठी जंगलराज हा शब्द आता ओझं ठरतोय. tejaswi yadav यांच्यासाठी सुद्धा जंगलराज हा शब्द मोठा अडचणीचा ठरलाय. बिहारमध्ये जर पुन्हा एकदा राजदची सत्ता आली तर जंगलराज येईल असा सध्या एनडीए प्रचार करतोय. आता उद्या पहिल्या टप्प्यातलं मतदान आहे, त्यानंतर अकरा नोव्हेंबरलाही मतदान आहे. आता बिहारची जनता बिहारवर बसलेला जंगलराजचा ठपका पुसून काढण्यासाठी एनडीएच्या बाजूने मतदान करणार की बिहारच्या राजकारणात जंगलराज हा शब्द रूढ करणाऱ्या राजदच्या हातात पुन्हा एकदा सत्ता देणार, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. पण त्यासाठी आपल्या सगळ्यांना चौदा नोव्हेंबरची वाट पाहावी लागणार आहे. अशी होती जंगलराज या शब्दाची कथा. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्वाच्या घडामोडींसह विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी saptahikvivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.